अरे बंड्या, अरे चलले काय तो काय काय?
खय नाही रे, घरात बसून कंटाळले, तो आज बाहेर पडले, गणपतीच्या शाळेत जाऊन येतोय. ती येते तर चल.
मी नाही रे बाबा, ती जा माका बाबा कामा असं तुझा आपला का तुका पीस काढून सोडलेलो हा.
काय मेलो सांगता काम असं उन्हान.
होय तुका माहिती ती येते का माझ्या घराकडे बघू मी कामा करते का नाही ती.
बघू आहे की त्या मेला तुझी औषध सांग होती झील माझो घरातला किस्पा ढडेचा सुद्धा थडे करूक बघना ना, नाहीतर माका कळतला कसा. ता मरांदे आता कसली कामं उपडी घालूक जाते ता आधी सांग.
मस्करी करतय काय? गणपती जवळ असं आमचा कमाळ मोडता रावला तर सावता सकाळपासून फोन लायतोय, फोन काय मेला तो लागणार नाही, कवर क्षेत्राच्या बाहेर आम्हाला सांगता. होय जापो झालो काय माय.
अरे इलासाक होत, अरे माग काय विचार मरे, इलगो रात्री परबांकडे होतो कमाळ म्हणू. आई शपथ काय मस्तच देखाव काढल्यान रे, भारीच फोटो काढून चिकटल्यावर वाटता. आज खंय जातलो तो काय माहिती नाही, पण मगाशी ना बाळाच्या गणपतीच्या शाळेत जाताना दिसलो, थंयच असतलो. येतोय तर चल.
त्याला मिळतो माथ, चला तर चल जाऊया.
काय पण म्हण, मेल्याच्या हातात जादू असता, नुसतं जरी प्लस फिरायला ना तरी चित्र उभे राहू.
होय तर कसं भारी एकदम भारी काढतो. एक
बाळा गणपती काय भारी बनवता ना, नजर उघडल्या ना का साक्षात बाप्पा समोर असल्याचा भास होता.
सांगताय काय बघू कधी गणपती
होय तर खय खयच्या कोपऱ्यात उभं राहिलंय तरी तुझ्याकडे फक्त असं वाटतं. आमचं पण गणपती यंदा भारीच बनवलंय, नजर उघडल्यान का आणखी भारी वाटतो लोक.
जाऊया. भारी बनवलाय. अरे काय सांगताय काय खेचा राहिला तुमचं गणपती?
मस्त सिंहासनावर बसलेला, चार हात लांब सोंडीचो असा आमचो गणपती.
काय सांगताय मला बंड्या, खतरनाक मरे.
मग मी काय मेला कधी खोटा सांगतो, तुझ्या डोळ्यान बघतीय चल.
चला तर चल जाऊया. चार हात लांब सोड म्हणजे बघू का दिलं मरे.
होय तर चल तर.
काय रे सागऱ्या, काय शोधत? तुमचो गणपती शोधतय काय? तो काय थंयसर समोर आहा.
आमचं बघलंय हो, बाकी जरा बघतोय. तू बंड्याचो गणपती खायचो
हय तो काय समोरच्या खोलीयेत आहा.
बाजूच्या खोली जा.
अरे आजूबाजू काय बघतोय काय मेल्या सागऱ्या, हय तो दिसला ना गणपती पाटार मोठा नाव लिहिलेला असं का? अरे असो काय आणि एकदम असं ताटच झालं काय झाला काय? बघले मा कसलो भारी तो गणपती, नजार उघडल्याने आणखी भारी वाटतलो.
मेला गणपती तुझं भारी हा, मेला येऊ रे फटकी तुझ्यात.
अरे असो काय आता बरं होतं मरे. आणि माका किती मारले आणि गाई किती घालते माका
मगाशी काय सांगलेलं ती या
सांगलेलं मस्त सिंहासनावर बसलेला.
आणि पुढे काय सांगलेलं?
काय सांगलेलं चार हात आणि लांब सोंड.
खय आचार लागतो
काय मेल्या सागऱ्या, तुका जागरण झाला काय? हता दिसणार नाही, चार हात आणि हत्ती लांब सोंड. काम तुका मोजूनच देखायचं. एक दोन तीन चार हे हात आणि हत्ती लांब सोंड.
तुझ्या मार तुझ्या मारी.
हो रात्री ती जागरण करून रात्री जागो होय आम्ही आणि सर भरल्यासारखं कोण करता बघा.
अरे येईल घ्या ती या.
अरे सागऱ्या, आवशीन सकाळी चायत बुडो काय देऊक नाही की काय असं रे काय करत?
काय मिळत तुका सांगतलं बाबा, बाय घरी रे, तुझ्यावर बोलायचं आहे.
काय सांगतोय बाबा,
रे चल जाऊया आणि काय सांगतो तुका.
सांगतोय सांग काय ते.
इलगे मला होतंय काय सकाळपासून तुकाच शोधू होतं.
अरे मी दापो काय झालं? अरे बसन बोलाया.
अरे तसं नाही रे, बापाशीन पाटील आला शोधू तेव्हा तुकाच शोधू होतं. अरे चार पाच दिवसापासून सांगतो तुका सांगा ते पण पण मी आज विसरतोय. आणि बाबा ते नको रे धापो जाव, ते धापो झाले तर लोकांचे कमळा कोण मोडतो. अरे आज कोणाकडे आतले कमा म्हणून आमच्याकडे आज देखव काढ मरे.
अरे सागऱ्या, आज दोघांकडे जायचा, पहिला नायकांकडे आणि मग पाटलांकडे. आता दोन्ही आठ पिसर कितके वाजते देव जाणू.
अरे बाबा असं नको रे म्हणा, बापूस मारीत माका झाला तरी तुझ्या पाया पडतोय. होय तर मी तुझ्या मदती घेतोय, नायकांकडे बेगीन जाऊया म्हणजे बेगीन आठ पाच.
मेल्या सागऱ्या, रोज आठ दिवस चार पाच वाजेपर्यंत जागरण करते मी. वाईट जीवाक आराम होय माझ्या. तरी पण बघूया, रात्री बारा एक वाजतले हा.
बाबा बघू नको ये.
चल जाऊन पडतंय वाजनी.
अरे मेले आता किती पडतं?
मेले पडतंय म्हणजे वाय जाऊन निघतंय. आता निघतंय म्हणजे काय ते विचारू नको. चल जातय.
चला तर मी आहे तर. येईल घ्या नायकांकडे चार वाजता भेटाय रे.
होय.
हो काय गो? अगं रात्रीचे दोन वाजले बघ, पोरांचे जाईन अजून खपले खंय घरा आता काय नाही त्यांच्याकडे. असे दोन भिंती रंगवत त्यांका इतको वेळ
हो जरा उगी घरात पोरा झोपली.
माहित आहे माका.
काय माहित आहे माका.
ह्या पोरांका सगळं आयता मिळता आता, तरी पण ते कोणत्या तरी गोष्टी रमले असते, अजिबात त्यांका ह्या नाही.
होईल यान सांगल्यान ना तो येतो आपला काम करून जातो, तुम्ही जाऊन जरा पडा.
अगो हो माका सगळ्यात माहिती आसा.
मग इलो का उठता येतंय तुमका?
काय नको, मी आता त्यांका बघून येतोय. ती फोनात बॅटरी घातली घेऊन येता.
तो जाताना सागरान बॅटरी घेऊन गेलो.
अगं पण आमका नको बॅटरी, बाहेर भितर जा. अगं बॅटरी नाही तर फोन लावून तरी बघ खंय रावले ते.
लायते फोन. हॅलो, हिला असाच तू झाला काय नाही पिसला? बापूस पिसा आलो.
कोण पिसाळलो?
अहो कोण नाही पिसात.
होय रे लाला, इलो आम्ही. हे काय बावडेकडे बसलो. बाबांका सांगितलंय म्हणा.
अगं त्यांका विचार कितको वेळ लागतलो तो, मग माका निघाल तरी बरा.
अहो आबानू अजून निघाय ना?
काय पडलं काय अजून निघते दिये लागतं.
काय सांगताय आबानू, म्हणजे लवकर येऊ होते आम्ही पाटकरांकडसून.
फक्त रे हो तुमच्या. रात्रीचे दोन वाजले, दोन दोन कमरा काढून तुमका इतकं ये.
रे विलास, ये बरे भुतून.
त्या अरे अजून भिजवकत ना, रात्रीत कसलो बसलं कुर्ले धरते काय? कितको उशीर झालो कळता मग तुका. वगीच सगळ्यांना जागराना करू लागतो.
होय होय, मी उशीर करतोय. काय मला सांगता, मला त्या पाटकरांच्या योगल्या बघून एका जागेवर परत परत ब्रश फिरवतोय, जसं काय तेकाच रंग होतो. त्या भिंतीवरले परत परत कमळाचा रंग करून हुडसून टाकलं. अरे मी होतोय म्हणून बरा झाला, नाही तर देखावाची शाप वाढले तुला शेती.
हे का कधी कवा काढून हो, नाही तर चल मी.
थांब रे, खय जात? अरे तुझी गंमत करू होतोय. त्या कामाशिवाय आजूबाजू खय बघतोय, पोरी तुझं विचारत नाही.
आता कसं बोललं, जावशी चार पेले चाय तापोक सांग आणि ती थर्मासात भरून घेऊन ये. बिचारे परत परत उठाव नको, आमची आपली आपण परत उठून घेऊया.
होय होय, सांगतोय सांगतोय. या रे या रे, अगे पेंटर रंगाच्या चाय चाय ठेव मगे आमच्या वाज गोडभर घेतलेली ना का बरा वाटताला.
काय
चाय रे.
चाय नाही तर कमळ मोडू घेताना अजून काय घेतलं? त्या मनाने आधीच खूप उशीर झाला, तुका कसलो देखाव तो पटकन हाड बघूया.
अरे हयतो पाटकडे पिशवे जा जरा घेशी.
खरं हा
हयतो बघ. अरे तुझ्यासाठी काय कठीण नाही रे, ते डाव्या हातात बरोबर ओढून घालशी.
असं काय नाही रे, धर बघूया प्रयत्न करतो. हा अरे तू पेन्सिल घे. अरे बघित फोटो काय बघित राहतो ते टाकून ते.
होय रे होय, शहर रे बरोबर लक्षातच नाही. भिंती अडकवून नाही म्हणजे तुका सारख्या सारख्या वाकाक नको.
अरे ते जायचा बघ जरा, दोन गोट मारले का काम करू बरा.
होय हाडतो, झाली असली हा घेऊन येतो. हो पेंटर घ्या चायचं कडकडीत पाणी आले.
अरे वा, बरा केलं. हाट पिया.
काय राहील घ्या. अरे एका रात्री तुझी साधारण कितके चाय होत असतले?
तसं पूर्ण रात्र जागरण झाला ना तरी दहा बारा पेले होतच ना.
बापरे, का सांगतोय काय?
अरे चाय म्हणजे झोप झोपच औषध मरेता. रात्री चाय नाही गावले तर मग खंयतरी लवांट.
काय राहील घ्या, आपलं वाट आणि आजूबाजू दोन तीन वाट धरून मिळाली ना तर कितक्या घरांची कमा मोडतोय. काय रे, अरे तुझी कमाई पण भरपूर होत असली ना. ए आमची किती असली ते पण सांगा.
हा बघ सगळ्या त्याचं करता येतात मी माझा धंदो म्हणून करणे ना, तो माझा छंद म्हणून मी करतोय. अरे ह्याच्यात माका एक वेगळाच समाधान मिळता. अरे एक प्रकारे ही गणपती बाप्पाची सेवा समजते मी, जी बाप्पाच माझ्याकडून करून घेता असतो लो. हा बघ, मी आतापर्यंत कोणाकडून एका रुपयाची अपेक्षा करू नाही आणि मी करणार पण नाही. आणि हा मान मनान जर श्रीफळ कोणी दिला तर मी घेतोय, आणि काय जरी कोणी नाही दिला तरी मी काही एक म्हणणं ना.
चुकला रे माझा, मला खरंच माहिती नाही होता.
सागऱ्या, अरे प्रत्येक वेळी पैसेच मिळावे असं काय नाही रे. तुका माहिती आहे मा, हल्ली माणसा माणसापासून दूर होत चालली आहे. अरे सग पैसे म्हणजे सगळाच नाही रे, माणुसकी जपणं पण तितक्याच महत्वाचा. त्याचबरोबर आपली कोकणातली संस्कृती पण जपान ठेवणं गरजेचं असा. आज मी पैसे घेऊन भिंती रंगवू लागले ना, तर उद्या लोक बाहेरसून माणसं आणतली भिंती रंगवू, मग त्याका सणाचा स्वरूप राहायचा, तो बाजार झाला. आणि असा जर होऊ देऊचा नसला ना तर आमका काहीतरी करू ह्या. अरे सगळे आपलेच लोक आहोत म्हणे, आणि आपल्या घरात पैसे कसले घेऊ? हा मात्र ज्याच्याकडे जाईन त्याच्याकडे ना चार पाच चायचे पिले मात्र सर येते बाबा. तुका बाबा देऊची असा तर सांग, नाहीतर मी चाललं म्हणजे काढ होत असलो द्या का तुका.
ए भावाशी थांब रे, हे जर जाशीत ना तर या भिंतीर माका चिकटवून ठेव माझो बापू. तुका माहित आहे माझो बापूस कसलो हा तो, ज्याचा काम मा त्यांनीच केलेला बरा. ए बाबा ते तुझा कर काम, तुका काय मदत बिदत लागली ना तर सांग माका, तुका चाळीस होईल मा.
हल्ली माणसा माणसापासून दूर होत चालली आहेत. फक्त पैसे म्हणजे सगळा नाय, तर माणुसकी पण जपणा तितक्याच महत्त्वाचा असा. आपली कोकणातली संस्कृती जपान ठेवणं पण गरजेचं असा. आमच्या इलासासारखे बरेच इलास तुमच्या आजूबाजूक असतले, जे गणपतीच्या भिंतीर कमाळ मोडूचा काम करतत, जे कधीच त्याच्याकडे धंदो म्हणान नाही बघणं तो. तर ह्या सगळ्या करू तेंका वेगळोच आनंद गावता. जणू बाप्पाच त्यांच्याकडसून आपली सेवा करून घेत असता असाच त्या चित्रकारांका वाटत असता. ज्याप्रकारे आपल्या निसर्गसंपन्न कोकणात काँक्रीटची जंगला मोठ्या प्रमाणात उभी रवतत, तशीच कमाळ मोडूची पद्धत जावन तेची जागा आता कायमस्वरूपी टाईल्सच्या चित्रांनी घेतली हा. आपली संस्कृती, आपले पिढीजात चलत इल्लेले काही पद्धती, कला खंयतरी काळाच्या ओघात हरवत चालले हत. तर गाववाल्यानो, काळानुसार चलाक ह्या मान्य असा हो, पण काळाच्या ओघात ही अशी एक लुप्त चाललेली कला, आपल्या कोकणातली संस्कृती जपणा पण गरजेचा असा की नाही? धन्यवाद.